नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धाविश्व मराठी या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भारतातील बारा ज्योतिर्लिंग पाहणार आहोत. नंबर एक, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे. नेक्स्ट, औंढा नागनाथ हिंगोली या जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात आहे. नेक्स्ट, घृष्णेश्वर हे वेरूळ या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र या राज्यात आहे. नेक्स्ट, त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र. नेक्स्ट, भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग पुणे या जिल्ह्यात महाराष्ट्रात आहे. हे पाच ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्र या राज्यात आहेत. नेक्स्ट, रामेश्वर हे ज्योतिर्लिंग रामेश्वर या ठिकाणी तामिळनाडू राज्यात आहे. नेक्स्ट, मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग श्रीशैलम या ठिकाणी आंध्र प्रदेश या राज्यात आहे. नेक्स्ट, महाकालेश्वर उज्जैन या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये आहे. नेक्स्ट, सोमनाथ हे सौराष्ट्र गुजरात या ठिकाणी आहे. नेक्स्ट, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग केदारनाथ या ठिकाणी उत्तराखंड राज्यात आहे. नेक्स्ट, काशी विश्वेश्वर हे ज्योतिर्लिंग वाराणसी या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये आहे. व शेवटचं बारावा क्रमांकाचं ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग शिवपुरी या ठिकाणी मध्य प्रदेश या राज्यात आहे. तर या ठिकाणी पण मध्य प्रदेश राज्यात हे दोन ज्योतिर्लिंग आहेत, उज्जैन आणि शिवपुरी.